रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाचा चौथ्या ओवीचं आपण आज निरूपण पाहणार आहोत. चौथी ओवी जी आहे, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू तया भूता. मांदियाळी म्हणजे काय? समूह. अनवरत म्हणजे सतत आणि भूता म्हणजे सर्व प्राणीमात्रांना आपण हे ठरवलेलं आहे. तर ज्ञानेश्वरांचे पहिलं जे ओवी आहे म्हणजे त्यातलं जे तुकडा आहे, वर्षत सकळ मंगळी, जे सदैव चांगल्या गोष्टींचा वर्षाव करणारे. आता तुम्हाला नेहमी जीवनातला अनुभव असेल की नेहमी आपल्याला आपले चांगले मित्र असो, नातेवाईक असो, नेहमी आपलं कल्याणच चिंततात असं नाही. काही वेळा त्यांच्या जेलशी असते, काही वेळा तोंडावर गोड बोलतात, पाठीमागं काड्या करतात. हा अनुभव तुम्हाला घरी, दारी, नातेवाईकात, ऑफिसमध्ये सगळ्यांकडं येऊ शकतो. पण आपल्याला हे दोष नको आहेत. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, वर्षत सकळ मंगळी, सदैव तुमचं मंगल चिंतनारे, तुमचं मंगल करणारे, तसा तुम्हाला सल्ला देणारे असे लोक, संत सज्जनांची संगत तुम्हाला नेहमी घडो. आता हे किती शक्य आहे, कधी शक्य आहे, का असे लोक आपल्याला नेहमी भेटावेत? पण आपल्याला तर बऱ्याच वेळा दिसतं की आपण किती उपकार केले तरी नातेवाईक उलटतात, आपण किती चांगलं चिंतन केलं तरी मित्रसुद्धा काही वेळा धोका देतात, आपल्या अडचणीला उभे राहत नाहीत. आपण ऑफिसमध्ये किती राबलो तरी आपले बॉस कधी खुश नसतो. तर याच्यासाठी जे आहे की प्रत्येकजण जन्माला येतो तेव्हा तो त्याचं पापपुण्य बरोबर घेऊन येत असतो. काही जण मागच्या जन्मीचा आपला पापचा बदला घेत राहतात, त्याच्यामुळे ते आपल्याशी तसं वागतात. ज्ञानेश्वर माऊली स्वामी सांगतात आहे की अशा अमंगल गोष्टींचा प्रभाव दूर झाला पाहिजे. त्याच्यासाठी ज्ञानेश्वर माऊली एका ज्ञानेश्वर सांगतात, जेथे मंगळाची या अंकुरी सवेची अमंगळाची पडे पारी मृत्यू उदराच्या परिवरी गर्भू गिवसी. जिथं मंगल आहे तिथं अमंगल शंभर टक्के येणार, जिथं मृत्यू आहे तिथं कुठंतरी दुसरीकडं गर्भधारणा आणि जन्म हे असणार.
हे चक्र आहे पृथ्वीचं. तर त्यामुळं तुम्हाला फक्त मंगलच असं कधी भेटतं असं नाही. जिथं दिवस आहे तिथं रात्र ही येतेच, जिथं सुख आहे तिथं काही दिवसांनी दुःख हे येतच. हा जगाचा नियम आहे. तरी ज्ञानेश्वर माऊली मागणं मागताना मागतात आहे निवृत्तीनाथांकडं की हे जे माझे सगळे प्राणीमात्र आहेत त्यांना सदैव मंगल वर्षाव करणारे संत सज्जन भेटत. असे आपल्याला संत सज्जन भेटतात का? तर आपल्या विचारावर ते आहेत. आपल्याला काय होतं, भगवे कपडे घालणारे लोक संत वाटतात, ते पॅन्ट शर्ट घालतात पण आपलं चिंतन चांगलं करतात, त्याच्याविषयी आपल्याला असं वाटतं याला काय समजतं, नेहमीच काहीतरी शिकवत असतं. आपला गैरसमज होतो <coughs> आणि आपण विषय सुखाकडे ओढलेले असतो. ज्ञानेश्वर माऊली समजून सांगतात की सुख दुःख निर्माण करतं आणि काही वेळा दुःख हेच पुढे जाऊन सुखामध्ये रूपांतरित होतं. विषय भोगी जे सुख ते साथतीच जाण दुःख, परी काय की जे मूर्ख ते सेविता नसरे. विषय भोगामध्ये जे सुख लागतं ते शेवटी तुम्हाला दुःखामध्येच लोटलेलं दिसतं. पण काय करणार, की जे मूर्ख आहे ते विषय सुखाला सोडत नाही. प्रथम मंगल वाटणारी गोष्ट नंतर मंगल वाटते. तुकाराम महाराज सांगतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बा बरी या दुष्काळे पीडा केली. तुकाराम महाराजांचं दिवाळं निघालं व्यवसायाचं, मग त्याला बरं झालं निघालं, त्याच्यामुळे तरी माझ्या संसारातलं लक्ष कमी झालं, भगवंताकडे चिंतन झालं. व्यवसाय चांगला चालला असता तर मी पैसे कमवण्याच्या मागच लागला असता. म्हणून एक ठराविक काळानंतर माणसाने निवृत्तीचं मन ठेवलं पाहिजे. खाण्यावरची वासना कमी करायची, पैशावरची वासना कमी करायची, मुलाबाळांमधला जो जीव अडकलेला तो हळूहळू कमी करायचा आणि या सगळ्या गोष्टी कमी करून परमेश्वराकडं आपलं लक्ष वाढवायचं. मग पूजेचा वेळ वाढवा, जपाचा वेळ वाढवा, भगवंताचं कीर्तन ऐकण्याचा वेळ वाढवा. मग हळूहळू हळू आपल्या हृदयामध्ये तो परमेश्वर वसायला लागतो आणि मग आपल्या हृदयात परमेश्वर वसला की आपोआपच आपल्याकडं संत लोक चालत येतात. सर्व मंगल मांगल्य मायुष्यम व्याधिनाशनम भुक्तिमुक्तिप्रदम दिव्यम वासुदेवस्य कीर्तनम. म्हणजे वासुदेवाचे दिव्य नाम संकीर्तन हे सर्व मंगलाचे मंगल आहे, आयुष्यवर्धक आहे, व्याधीचा नाश करणारे आहे, तसे भुक्ती आणि मुक्ती प्रदान करणारे आहेत. म्हणजे जर आपल्याजवळ एवढं मोठं औषध आहे भगवंताचं नामस्मरणाचं, तर ते सोडून आपण बाकीच्या गोष्टीकडं काही गोष्टी करायची गरज नाही. कारण आपल्या भगवान आपण व्याधीतून मुक्त होतो, आपल्याला भुक्ती प्राप्त होते, मुक्ती प्राप्त होते आणि आपण जीवनाचं कल्याण आयुष्याच्या शेवटी का होईना पण साधून जातो.
दुसरं मागणं ज्ञानेश्वर माऊली मागतात ते ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. <clears throat> मांदियाळी म्हणजे समूह, ज्यांची ईश्वरावर निष्ठा आहे अशा लोकांचा समूह कायम तुमच्या लोकसंपर्कात येवो. आता एकच ईश्वरनिष्ठ मिळणं अवघड झालं आहे, कारण लोकांचा देवावरचा विश्वासच उडत चालला आणि ज्यांचा असतो ते लोक दाखवत नाहीत. तुम्ही काही बोलला तर ते आता हो तुमचं म्हणणं बरोबर आहे, मूर्खाशी वाद कोण घालायचं, मला ईश्वर दाखवा, आहे का तुमच्याकडं? नाही. मग नाही बाबा, तुझं म्हणणं खरं आहे, तू मोठा, तुझा बाप मोठा, सगळे मोठं. आम्ही वेडे आहोत, आम्हाला देवाची पूजा करायला आवडते, देवाचं नामस्मरण करायला आवडतं, पण त्याच्या आचरणातून वागण्यातून परमेश्वराची श्रद्धा दिसली पाहिजे. काही जण काय करतात की बा आईवडील पूजा करत होते, घरात देव आहे म्हणून पूजा करायची, त्याच्यामध्ये आनंद अजिबात नसतो, कशी तरी घ्यायचं, आंघोळ घालायची, गंध शिंपडायची, निघून जायचं. काही जण तर ते महिन्यातून एका दिवशी पूजा करतात, रोज फक्त नमस्कार करतात. आम्ही आम्ही रोज उदबत्ती लावतो आणि देवाला नमस्कार करतो, आम्हाला तेवढाच वेळ आहे. संध्याकाळी फिरायला जायला वेळ आहे आहे, हॉटेलात जेवायला जायला वेळ आहे आहे, फक्त देवाची पूजा करायलाच वेळ नाही. आता हे कसं आहे की हे आपलं मन निर्ढावत चाललेलं आहे, आपल्याला ते जाणवत नाही, जेव्हा जाणवतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. ईश्वर म्हणजे काय वेगळे देव आहे का? नाही, तर संत सज्जन हेच ईश्वर आहेत. आपण त्यांच्या सानिध्यात गेलो की आपल्याला ऐकायला चांगलं मिळतं, आपल्याला विचार चांगले मिळतात आणि मग आपल्या जीवनाचं कल्याण झाल्यासारखं होतं. काय होतं पहा, मी <clears throat> मी पण पूर्वी लहानपणी नास्तिक होतो खूप. मला कसलं देव बिव काय काय, तरुण वयामध्ये माणसाला वाटतं जो दिसत नाही ते नाही. पण मी आमच्या काही चांगल्या संत सज्जनांच्या संगतीत आलो आणि मग प्रवचन करायला लागलो, भागवत कथा सांगायला लागलो, रामायण कथा सांगायला लागलो. ज्ञानेश्वर माझे पुस्तक प्रसिद्ध आहे, सात पुस्तकं माझे माझ्या ईश्वरनिष्ठांवर प्रसिद्ध झालेले आहेत. हे का घडलं तर चांगल्या माणसाच्या संगतीत गेल्यामुळं माझी विचाराची दिशा बदलली. नाही तर मी चुकीच्या मार्गाने गेलो असतो तर आजपर्यंत मी हेच काहीच नाही, देव नाही देव नाही काहीच. म्हणून आपल्याला ज्ञानेश्वर माऊली मागणं मारतात ते की ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, ज्याची परमेश्वरावर श्रद्धा आहे अशा संत सज्जनांचा समूह तुम्हाला भेटो. माणसं संकट आली की देवाला विसरतात, देव नाही असं प्रतिपादन करतात, सगळं फेकून देतात.
पण वाईट परिस्थिती आली तरी देवावर श्रद्धा ठेवली पाहिजे, कारण तुम्हाला दुःख येतं ते तुमच्या पापाचं फळ असतं. पण परमेश्वराच्या सेवेने, परमेश्वर नामस्मरणाने ते दुःख पचवण्याची ताकद तुमच्यामध्ये येते. नाहीतर मग लोक आत्महत्या करतात, गळफास लावून घेतात, नाही का, रेल्वेखाली जीव देतात. का तर ते दुःख सहन होत. पण तुम्ही परमेश्वराचं नाव केलं तर ते दुःख सहज पचवण्याची ताकद तुमच्यामध्ये येते. तुम्ही अनेक जगातले उदाहरणं पहा की करोडपतीचा भिकारी झाला, पण त्याची श्रद्धेने तो पुन्हा सर्व संपत्ती करोडपती पुन्हा तो झाला. कसं संकटातून पार पाडावं हे अनेक उदाहरणं तुम्ही मोठमोठ्या व्यावसायिकांचे पाहू शकता. <clears throat> Dnyaneshwar Maharaj एका ठिकाणी सांगतात, का कांताचा मानसी रिगोनी स्वरिणी जैसी रहाटे जारेसी जावया लागे, जैसा माते किरीटी भजती गा पावटी करुणी जो दिठी विषो सुखे, आणि भजन निल्या सवे तो विषो जरी न पवे तरी सांडी म्हणे आगवे टवाळ हे. एखादी वाईट चालीची स्त्री जशी मित्राकडे जायचं असेल तिच्या प्रियकराकडे, तर नवऱ्याला खूप आनंदी खाऊ पिऊ घालते, छान झोपा म्हणते, मग निघून जाते. वेश्या जी आहे ती तुमच्याकडे पैसे असेल तरच तुम्हाला जवळ करते. तसे काही मित्र आपले असेल की आपल्याकडे पैसा आहे तोपर्यंतच आपल्याजवळ राहतो. पण संत सज्जन जे आहे ते तुमच्याकडे पैसा असो अथवा नसो, जे खरे मित्र आहे ते तुम्ही गरीब व्हा, गर श्रीमंत व्हा, त्यांना काही फरक पडत नाही, ते तुमचं नेहमी कल्याणच चिंततात. अशा मित्रांना सोडायचं नाही. ते रागवले तरी आपण सहन करायचं. <clears throat> पैशाची मस्ती त्यांच्या पुढं दाखवायची नाही. रिमते ही माता पुसो होईने सह समागमात समच्च समतामेती विशिष्टेच विशिष्टता. हीन व्यक्तीच्या संगतीने आपल्या बुद्धीचा ऱ्हास होतो. समान वृत्तीच्या लोकांनी आपण आहे तिथंच राहतो आणि श्रेष्ठ पुरुषांच्या संगतीने आपण विशेष अधिकाराला प्राप्त होतो. मी साधं उदाहरण देतो पहा की तुम्ही दारू पित नाही किंवा मुली बायकांची कधी छेडछाड करत नाही, पण तुमचा एक मित्र ज्याच्या संगतीत तुम्ही राहता त्यांनी बायकांची छेडछाड केली आणि तुम्ही त्याच्याबरोबर चालला, तर लोक त्याला मारतात आणि त्याच्यावर तुम्हाला पण मारतात. दारुड्या मित्राच्या बरोबर तुम्ही गेला, मी नाही दारू पिणार पण तुझ्याबरोबर येतो, तर लोक तुम्ही दा त्या दारूगृहामध्ये गेल्यानंतर तुम्ही दारू प्यायला की नाही असं विचार नाही, ते गृहीत धरतात हा पण दारुड्याच. पण तुम्ही एखाद्या महाराजांच्या शेजारी उभा आहे तर लोक त्यांच्या पाया पडल्यावर तुमच्या पण पडतात. तर त्यांना वाटतं हे पण महाराजांचे कोणीतरी असतील, आपण नमस्कार केलेलं बरं.
साधा वैशिष्ट्य तुम्हाला समजून सांगतो की तुम्ही गुला एक हार तुमच्या हातामध्ये दिला, काहीच बोललो नाही, तुमच्या हातात हार आला, तुम्हाला असं वाटतं आता काय करावं या हाराचं? तर तुम्ही म्हणा एखादं मंदिर जवळ असेल तर जाऊ देवाला हार घाल. त्या हाराने तुम्हाला कुठं नेलं? मंदिरात. म्हणजे हाराचा गुण काय फुलाचा, तुम्हाला तो देवाकडे घेऊन. आता समजा मी एका बाहेर तुमच्या हातामध्ये एक सुरा ठेवला आणि निघून गेला. <clears throat> तुम्ही सुरा हातात घेतल्यावर विचार करता काय करावं या सुऱ्याचं, बघू द्या आता कोणी मला भेटलं ना आणि मला चा चिडवलं, भोसकूनच टाकतो. मनामध्ये काय विचार आले? हिंसक विचार. ते सु सुरा जो आहे त्याच्या संगतीचा तो परिणाम. म्हणजे निर्जीव वस्तूंचा एवढा उप इफेक्ट असतो. तर तुम्ही सजीव माणसाच्या संगतीत जेव्हा येतं चांगल्या, तेव्हा तुमच्या आयुष्यात किती चांगले परिणाम होत असतात. भागवतामध्ये सांगितलेलं आहे, दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. जीवाला हा क्षणभंगुर क्षणभंगूर देह मिळणं हाच आनंद आहे. त्यात वैकुंठप्रिय अशा भक्तांचं दर्शन होणं हे अजून दुर्लभ आहे. हे मनुष्यजन्म होणं दुर्लभ आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून यायला जन्म मिळतो, पण त्याहीपेक्षा अधिक दुर्लभ आहे म्हणजे चांगल्या माणसाची संगत घडणं. आपल्याला आयुष्यात आपलं कल्याण करून घ्यायचं असेल तर चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये आपण राहिलं <clears throat> पाहिजे. सज्जनाचा आव आणणारे, भगवे कपडे घालणारे, नंतर पाठीमागे गेल्यावर पापकर्म करणारे असे अनेक लोक आपल्याला असतात. पण जे संत सज्जन आहेत ते आपल्या जीवनाचं कल्याणच करून जातात. मग आपण वाईट वागलो तरी ते कल्याणच चिंततात. मला एक सहज आठवतं, एक भिक्षेकरी असतो, सज्जन माणूस असतो, रोज भिक्षा मागत असतो. एका बाईला खूप राग येतो, कारण खूप लोकांना दान देणंसुद्धा पाप वाटतं. त्याच्या मागचं कारणच माहीत. अन्नदान हे खूप सगळ्यात चांगलं, भुकेल्या माणसाला अन्न देणं हे सर्वात पुण्याचं काम आहे. शास्त्रामध्ये सुद्धा म्हटलं, अन्न सदृश दानम न भूतम न भविष्यत. अन्नदानाने माणसाचा आत्मा तृप्त होतो, म्हणून त्या अन्नदानासारखं पुण्य किंवा ते दान जगामध्ये दुसरं कुठलंही नाही. तर एक साधू त्या बाईकडे नेहमी भिक्षा मागत असतो. त्या बाईला खूप राग येतो. मग ते एक दिवशी काय करते, मुद्दाम घरातला कचरा गोळा करतो आणि त्याच्या त्या झोळीमध्ये टाकतो. तो म्हणतो कल्याण भवतु.
ते बाईला आशीर्वाद ती म्हणजे अरे मी तुझ्या झोळीत अन्नावर कचरा टाकला तरी तू मला आशीर्वाद दिला. ते अगं काहीतरी देण्याची इच्छा झाली ना तुला, याच्यातच आनंद आहे. तू काहीच देत नव्हती, आज तू कचरा दिला, तुला द्यायची इच्छा झाली, देण्याची इच्छा झाली, हेच महत्त्वाचं. म्हणून माणसाला नेहमी दुसऱ्याला काहीतरी देण्याची, तेही चांगलं काहीतरी देण्याची इच्छा होणं हा महत्त्वाचा प्रश्न की आपल्यामध्ये <coughs> बदल व्हायला लागला. आपल्याला फक्त घ्यायचीच इच्छा नाही झाली तर आता लोकांना द्यावं असं सुद्धा वाटायला लागलेलं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये महाराज सांगतात, तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. जिथं कीर्तन चालू असतं तिथं सगळ्या पापांचा नाश झालेला असतो. हे माझे नि नाम घोषे नाही करती विश्वाची दुःखे, अवघे जगती महासुखे दुमदुमीत भरले. भगवान सांगतात की हे लोक माझ्या नामस्मरणाने काय करतात, सगळ्या जगाचीच दुःख नाहीसं करतात आणि सर्व जग महासुखाने एकदम भरून टाकतात. हे पहाटे वीण पहावित, अमृते वीण जीववित, योगे वीण दावित कैवल्य डोळा. हे अमृताशिवाय जिवंत मा करून किंवा पहाटे होण्यापूर्वी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवून <clears throat> जे तुम्हाला सोडतात ते खरे संत सज्जन. परिराया रंका पाड धरू, मेहनती सानया थोर कडसणी करू, एक सरे आनंदाचे आवारू होत जगा. आणि या जेव्हा संत सज्जन असं करत असतात तेव्हा ते गरीब श्रीमंत असा काही भेदभाव ठरत नाही. जो त्यांच्या दर्शनाला येईल, जो त्यांच्या संगतीत येईल, त्याचं कल्याणच करत राहतात. पण आपण सुद्धा काय केलं पाहिजे की आपल्या जीवनामध्ये संत सज्जन, संत सज्जन भगवे कपडेवाले नाही आहे, डोक्यातलं काढून टाका. चांगल्या सज्जन माणसाची, की जो चांगलं बोलतो, जो रोज देवपूजा करतो, काहीतरी जप करतो, आपण गेलं तर चांगल्याच गोष्टीबद्दल बोलतो, निंदा करत नाही, अशा माणसाच्या संगतीमध्ये काळ घालवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या आयुष्याचं कल्याण त्याच्यामध्येच आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती की हे प्रवचन जे आहे ज्ञाने पसायदान, ते तुम्ही ऐका, मुलांना ऐकवा. पसायदानाचा अर्थ समजला पाहिजे. तुमच्या इतर व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुकवर तुमचं टाका आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदाच करा, एकदा सबस्क्राईब केले की पुन्हा केले की ते सबस्क्राईब निघून जातं. आणि लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण हरी लिहायला दोन मिनटं आहे, पण ते लिहिणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, राम.